तर रामराम मंडळी, मी तुमचा Vlogger Rushya आणि सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. तर आज आहे दसरा म्हणजे विजयादशमी, तर आपण त्याबद्दल पूर्ण माहिती घेऊ.
नमस्ते, मी श्री हरिभाऊ भास्कर गुरव. विजयादशमी ह्याचा अर्थ असा की इथून पुढं सिद्धनाथ नाथ महाराजांच्या वार्षिक उत्सवातला पहिला उत्सव हा सुरू होतो. या दिवशी सिद्धनाथ आणि जोगेश्वरी यांच्या उत्सवमूर्ती सालकर यांच्या घरी जातात. त्या ठिकाणी मग त्या ठिकाणी स्नान वगैरे करून, आरती वगैरे करून त्या ठिकाणी देवाची पूजा होते. पूजा झाल्यानंतर मग हे दुपारी त्यावेळेला 2:45 वाजता शेजारी झाली की उत्सवमूर्ती ढोल वगैरे वाजवत, फटाकड्या हे वगैरे स्वागत करत देवाचं असं सालकऱ्यांच्या घरी प्रतिवर्षी दसऱ्याला त्यांचं स्वागत होतं. त्या ठिकाणी आंघोळ स्नान करून घालून नवीन पोशाख परिधान करून त्या ठिकाणी सिद्धनाथ माता जोगेश्वरीची आरती करून मग मंदिरात पालखी सजवली जाते. 5:30 वाजता पालखीतून सालकऱ्यांच्या घरून नदीच्या पलीकडं, सीमा सीमा म्हणजे जे गावाची हद्द असेल त्याच्या पलीकडं, म्हणजे नदीच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी देवाचं जे चांदीची काठी असते मानाची, ते सोनं जे असते आपट्याचे पानं म्हणजे आज त्याला सोन्याचा मान असतो. देवाची जी ढाल तलवार असते ते त्या सोन्याला लावली जाते आणि तिथे येणारे लाखो भाविक त्या सोन्याचं लुटणं करतात. आणि मग त्या ठिकाणी सिद्धनाथाची पालखी आली की त्या ठिकाणी यल्लमाची येते, अंबाबाईची येते. तिथून पुन्हा पालखीतून देव पूर्ण नगर प्रदक्षिणा चालू होते. मग आजपासून विजयादशमी दसऱ्यापासून पहिला दिवस आजचा, की वर्षातून 5 वेळा देव सालकऱ्यांच्या घरी येतात, पण आजचा पहिला सण असा आहे की जो पहिल्यांदा सालकऱ्यांच्या घरी देव येतात, ह्याला विजयादशमी किंवा दसरा म्हटलं जातं. धन्यवाद.
धन्यवाद.